मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपल्या घरी लहान मुलं असतील आणि बरेचदा आपलं म्हणणंसुद्धा ते ऐकत नसतील. बऱ्याच गोष्टी आपल्याला वाटतं की आपल्या मुलांमध्ये त्या विकसित व्हायला पाहिजे किंवा यायला पाहिजे, चांगल्या गोष्टी ते शिकायला पाहिजे. पण बरेचदा होतं काय मित्रांनो की मुलं त्या गोष्टी करण्याचं टाळतात आणि आपल्याला त्यातून प्रचंड मनस्तापसुद्धा होतं. पण बरेचदा आपल्याला वाटतं की आपली मुलं आहे आणि आपल्याला ती ऐकलीच पाहिजे किंवा आपल्या मनासारखं त्यांनी केलंच पाहिजे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या मनासारखंच होईल, पण काही गोष्टी उचितरित्या योग्य पद्धतीने आपल्याला कराव्या लागतील. छोटे छोटे कार्य आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या जर आपण करत गेलो त्या मुलांसाठी तर नक्कीच योग्य त्या गोष्टी त्यांच्यामध्ये रुजत जातील. मित्रांनो, आपण बरेचदा मुलांना चॉकलेट देतो किंवा ते म्हणतील त्या पद्धतीने त्यांना स्वीट पण देतो किंवा काही गोष्टी त्या मागतील त्या पद्धतीने आपण मुलांना पुरवत असतो. त्यांच्यासाठी कपडे म्हणा, काही खेळण्याच्या वस्तू म्हणा किंवा अभ्यासाविषयक काही नवीन गोष्टी म्हणा, साधी पेन पेन्सिल म्हणा, अशा गोष्टी त्यांना आपण पुरवतो. पण मित्रांनो, आपण त्या गोष्टी पुरवण्याआधी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जेव्हाही त्यांच्या इच्छेने एखादी गोष्ट आपण त्यांना देतो तर त्याआधी आपल्याला त्यांच्यासमोर एखादे छोटे टार्गेट ठेवावं लागेल. जसे की मुलाची मागणी आहे की एक चॉकलेट मला हवं आहे आज रोजी, तर ते विचारतात की पप्पा मम्मी आज मला चॉकलेट हवं आहे, तर तुम्ही देणार का? तर मित्रांनो, आपण यामध्ये एक खूप छान गोष्ट करू शकतो, ती अशी की मुलांना आपण सांगू शकतो की बेटा, नीटपणे ही जर छान तू कविता या विषयावर केली ना, किंवा या विषयावर तू गोष्ट लिहून दाखवली ना, किंवा या विषयाचा जर तू अभ्यास केला ना नीटपणे, तर नक्कीच मी तुला चॉकलेट देईल. परत एखादी पेन्सिल त्यांना हवी असेल तर त्या ठिकाणी असं आपण म्हणू शकतो की बेटा, तू तुझे बूट किंवा चप्पल नीटपणे व्यवस्थित ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी जर ठेवली आणि रोज जर असं करशील तर नक्कीच मी तुझ्यासाठी उद्याला परवाला तुझ्या इच्छेची पेन्सिल आणून देऊ शकतो, तुला जी पेन्सिल हवी आहे ती आणून देऊ शकतो. मित्रांनो, अशी छोटी छोटी जर टार्गेट आपण त्यांच्यासमोर ठेवणार तर नक्कीच त्यांच्यामध्ये बदल हा आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच आपण सहजपणे कुठल्याही त्यांना गोष्टी न पुरवता छोटे छोटे टार्गेट ठेवणं आपण शिकलो पाहिजे. म्हणजेच एकंदरीत त्यांच्या मनासारख्या त्यांना गोष्टी पण मिळतील.
आणि त्यातून दुसरी गोष्ट ही पण होईल की मुलांना, पालकांना ज्या दिशेने, ज्या डायरेक्शनने मुलांना न्यायचं आहे त्या दिशेने, त्या पद्धतीने ते नेऊ शकतील. मित्रांनो, जीवनाला अशाच पद्धतीने बघणं आपण शिकलो पाहिजे. ही माहिती ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी, आनंदी होण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.